हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर आमच्या चॅनलचं नाव आहे जावा जावा.
आमच्या चॅनलचं नाव आहे आम्ही दोघी बहिणी आणि जावा.
हां, तर आज आम्ही बनवणार आहोत corn corn cheese sandwich बनवणार आहोत.
तर आज संडे corn sandwich
तर सगळ्यांना, मुलांना खूप आवडतं आणि आम्हाला पण खूप आवडतं. आणि आज स्पेशल फरमाईश होती मुलांची की मम्मी आज की नाही हां चीज सँडविच बनव.
सँडविच बनव म्हणून, आणि लेकरांना खूप आवडतं ते आणि कमीत कमी वेळामध्ये बनलं जातं आणि कमीत कमीत साहित्यामध्ये सुद्धा. तर चाट मसाला पण टाकू शकतात, कारण की चाट मसाल्याने ना खूप छान टेस्ट येते.
खूप छान चव येते सँडविचला.
हां, आणि कमी साहित्यामध्ये छान बनलं जातं.
हां, तर चला आता आपण सँडविच बनवूया. आणि आम्ही सँडविच बनव बनवल्यानंतर तुम्ही नक्की आम्हाला सांगा की सँडविच कसं झालंय आणि आम्हाला कमेंट करा.
सँडविच बनवण्यासाठी इथं शिमला मिरची, टमॅटो आणि बारीक कांदा कापून घेतलाय.
तसेच कॉर्न देखील बॉईल करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट टाकायचं.
हम्म.
तर चिरलेली गा चिरलेली शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो याच्यामध्ये आता आम्ही मियोनीज टाकलेले. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो सॉस टाकायचा आहे आणि टोमॅटो सॉस टाकल्यानंतर आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेला आहे. चिली फ्लेक्स म्हणजेच आपलं लाल तिखट जे असते, लाल मिरची असते ती असते. आणि ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडंसं तिखटही टाकू शकता त्याच्यामध्ये. तसंच ऑरिगॅनो एक टाकलेला आहे, हे नाही टाकलं तरी चालेल, तुमच्याकडे असेल तर टाका. आणि हा एक आहे चाट मसाला. तर चाट मसाला थोडा टेस्टसाठी तुम्ही टाकू शकता, त्याने टेस्ट इतकी छान होती ना, खूप छान होती, तुम्ही ट्राय करून बघा. तर आता हे मी सगळं मिक्स केलेलं आहे आणि मिक्स केल्यानंतर मी याच्यामध्ये कॉर्न टाकलेले आहेत. आपण जे शिजवले होते ना कॉर्न, ते कॉर्न टाकलेले आहेत आणि ते आता मस्तपैकी छान सगळं मिक्स केलेलं आहे चमच्याने. आता बघा हे किती छान दिसत आहे. याच्यानंतर आता आपल्याला काय करायचे, आपले जे ब्रेड आहे आता हा हे बघा मी बटर घेतलंय आणि बटर आता काय केलंय ह्या ब्रेडला लावून घेतलंय. आपले जे ह्याचे सँडविचचे बटर ब्रेड असतात ना, ते ब्रेड आहे सँडविचचे. आता हे जे सगळं मिक्स केलेलं आहे ना, ते आता मी थोडंसं ब्रेडला बटर लावून त्याच्यावरती हे सगळं मिश्रण टाकलेलं आहे. याच्यानंतर बघा आता हे भरले मी स्पूनने. तुम्हाला जसं हे योग्य वाटेल तेवढं तुम्ही त्याच्यावरती भरू शकता प्रमाण. आता याच्यानंतर बघा मी दोन ब्रेडवरती भरले आणि त्याच्यावरती चीज किसते. हे बघा इथे चीज किसलं दोन्हीवरती पण. आता मी चीज किसून घेते.
हा, आणि जेवढं तुम तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चीज टाकू शकता बरं का, तुम्हाला जेवढं आवडते तेवढं. माझ्या मुलांना पण चीज खूप आवडते. तर हे बघा, आता हे दुसरे ब्रेड घेतलेत मी दोन. आता ते ब्रेड त्या ब्रेडवरती लावलेले आपण भरलेल्या मिश्रणावरती. हे बघा, आता आपलं हे सँडविच तयार झाले. आता मी हे मशीनमध्ये लावते. ही आहे सँडविचची मशीन. तर ह्या सँडविचच्या मशीनमध्ये मी आता हे ब्रेड ठेवलेले आहेत. आता मी हे मशीन सँडविचची मशीन बंद करते. आणि आता इथे रेड लाईट लागल्यानंतर तर हे बघा, तयार झालं आपलं गरमागरम कॉर्न. तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला हे चीज कॉर्न सँडविच कसं वा कसं वाटलं.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.